नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. अतिवृष्टी आणि पूर आल्यामुळे शेतकरी आणि ग्रामस्थांचं मोठं नुकसान झालं आहे. नुकसान झालेल्या सर्वांना शासनाकडून मदत दिली जाणार आहे. या संकटकाळात राज्य शासन नुकसानग्रस्तांच्या पूर्णपणे पाठीशी असून शेतकऱ्यांना सर्वतोपरी मदत केली जाणार असल्याची ग्वाही पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांनी दिली. परभणी जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे अनेक ठिकाणी शेतपिकांचं नुकसान झालं आहे. पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी आज थेट शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन नुकसानग्रस्त पिकांची पाहणी केली. त्यांनी यावेळी शेतकरी आणि महिलांशी वास्तविकपणे चौकशी करून त्यांना धीर दिला. नुकतेच शासनाने जून ते ऑगस्ट 2025 या कालावधीत परभणी जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टी आणि पूर यामुळे शेतपिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरता 128,55,38,000 इतका निधी वितरित करण्यास मंजुरी दिली असून निधीच्या वाटपाची कार्यवाही सुरू आहे. चालू सप्टेंबर महिन्यातील अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची भरपाई देखील तातडीने दिली जाईल. त्यामुळे शेतकऱ्यांनी चिंता करू नये. एकही शेतकरी मदतीपासून वंचित राहणार नाही याची दक्षता घेतली जाईल. शासन आपल्या सोबत आहे असा धीर यावेळी त्यांनी शेतकऱ्यांना दिला. पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी सेलू तालुक्यातील रोहिना, राजवाडी, जिंतूर तालुक्यातील कसर, दुधगाव, आसेगाव येथील शिवारात आज भेटी देऊन शेतकऱ्यांशी चर्चा केली. यावेळी उपविभागीय अधिकारी शैलेश लाहोटी, सेलू आणि जिंतूर तालुक्याचे तहसीलदार, महसूल, कृषी, पशुसंवर्धन आदीसह संबंधित यंत्रणांचे प्रमुख यावेळी उपस्थित होते. पालकमंत्र्यांनी कसर येथील करपरा नदीची देखील पाहणी केली. भेटीदरम्यान शेतकऱ्यांनी आपल्या व्यथा त्यांच्यासमोर मांडल्या. अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची तात्काळ मदत मिळावी अशी मागणी देखील त्यांनी पालकमंत्र्यांकडे केली. अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी आज सेलू आणि जिंतूर येथे आयोजित बैठकीत नैसर्गिक आपत्तीचा सविस्तर आढावा घेऊन नुकसानीचे तातडीने पंचनामे करण्याचे निर्देश दिले. तसेच शेतकऱ्यांच्या समस्यांचं निराकरण करण्याबरोबरच रस्ते दुरुस्ती, वीज पुरवठा सुरळीत करावा, नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेण्याबाबत सूचना देखील त्यांनी यावेळी केल्या.
सेलू येथील आयोजित बैठकीस जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर, उपविभागीय अधिकारी शैलेश लाहोटी, तहसीलदार, गटविकास अधिकारी, संबंधित विभाग प्रमुख आणि कर्मचारी उपस्थित होते. गेल्या अनेक दिवसापासून सातत्याने सुरू असलेल्या अतिवृष्टीमुळे सेलू तालुक्यातील पिकांचे, शेतीचे, घराचे, त्याचसोबत सार्वजनिक व्यवस्थेचं अतोनात नुकसान झालं. झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून लवकरात लवकर मदत पोहोचविण्यासाठी कार्यवाही करण्याच्या सूचना पालकमंत्र्यांनी दिल्या. प्रशासकीय पातळीवर कुठल्याही प्रकारची दिरंगाई न करता योग्य पद्धतीनं सर्व नुकसानीचे पंचनामे लवकर पूर्ण करण्याचे आदेश त्यांनी दिले. त्यांनी पीक विमा संबंधित माहिती जाणून घेतली. त्याचसोबत रस्त्याची लवकरात लवकर दुरुस्ती करण्याचे निर्देश त्यांनी दिले. अनेक भागात विस्कळीत झालेला वीज पुरवठा तात्काळ पूर्ववत करण्यासाठी काम करणाऱ्या संबंधितांना सूचना देखील त्यांनी यावेळी दिल्या. जिंतूर येथील बैठकीत पालकमंत्र्यांनी जिंतूर तालुक्यात झालेल्या नुकसानीचा सविस्तर आढावा घेऊन शेतकरी आणि नागरिकांना दिलासा देण्यासाठी तात्काळ उपाययोजना करण्याचे निर्देश दिले. शेतीमध्ये झालेल्या नुकसानीचे, दगावलेल्या जनावरांचे पंचनामे हे जलद गतीने पूर्ण करावेत. रस्ते, पूल यांचे काम त्वरित सुरू करून व्यवस्था सुरळीत करावी, वीज पुरवठा सुरळीत करावा या सूचना देखील त्यांनी याप्रसंगी दिल्या. यावेळी उपविभागीय अधिकारी शैलेश लाहोटे, तहसीलदार सरवदे यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते. प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई यांनी दिलेल्या सूचनेनुसार परभणी जिल्ह्यासाठी दिनांक 24 ते 28 सप्टेंबर 2025 या कालावधीत येलो अलर्ट जारी केला आहे. या कालावधीत परभणी जिल्ह्यात वादळी वारे आणि विजेच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता वर्तविण्यात आली आहे. या नैसर्गिक आपत्ती संदर्भात सर्व संबंधित यंत्रणा आणि जनतेनं खबरदारी घ्यावी असं आवाहन जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण यांनी केलं आहे. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.